MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच एक बातमी वाचण्यात आली. सोशल मीडियावर सध्या अनेक NEWS चॅनलचे पोर्टल्स आहेत आणि त्या पोर्टल्स मार्फत अनेक NEWS चॅनल्स, वृत्तवाहिन्या, न्यूजपेपर्स बातम्या पेरत आहेत. अशीच एक वृत्तवाहिनी आणि दैनिक वर्तमानपत्र असलेल्या एका वृत्तसंस्थेच्या सोशल मीडिया हँडलवरून एक बातमी पोस्ट करण्यात आली. भर पावसात बदलापूर घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी हजारो शिवसैनिक सेना भवनाबाहेर जमले. तीव्र शब्दात सत्ताधारी सरकारचा निषेध यावेळी करण्यात आला. या निषेध आंदोलनात ठाकरेंचे कुटुंबीय सहभागी झालेले दिसले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना uddhav thackeray यांनी राज्य सरकारवर बोचऱ्या शब्दात टीका केली. असा काहीसा या बातमीचा मथळा. आता आत बातमीमध्ये काय दडलेलं आहे म्हणजे uddhav thackeray यांनी राज्य सरकारवर बोचऱ्या शब्दात टीका केली असं या बातमीदाराचं म्हणणं आहे. खरं तर बोचऱ्या शब्दात टीका वगैरे काही नाही, उस्मान मियाँ फक्त टोमणे मारतात. परंतु हे वर्तमानपत्र, ही वृत्तसंस्था, त्याच वृत्तसंस्थेची वृत्तवाहिनी काँग्रेसी विचारधारेची आहे, काँग्रेसच्या नेत्याची आहे. त्यामुळे आता सध्याचं वातावरण बघता उस्मान मियांची स्तुती करणं या लोकांना भागच आहे. कारण नुकताच उस्मान मियांनी काँग्रेसचा पट्टा जो गळ्यात घालून घेतलाय ना, असो. तर उस्मान मियांनी काय टोमणा मारला तर म्हणे एका बाजूला बहिणीवर अत्याचार होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला कंस मामा राख्या बांधत फिरत आहेत. कंस मामा म्हणजे उस्मान मियांना eknath shinde यांच्याबद्दल बोलायचं आहे. उस्मान मियांचं म्हणणं असं आहे की एकीकडे अत्याचार होत आहेत आणि दुसरीकडे eknath shinde राख्या बांधत हिंडत आहेत. अहो, तुमच्यासारखं तुमच्या मदरशावर बोलवून लोकांना गंडा बांधण्यापेक्षा राखी बांधून घेणं कधीही चांगलंच आहे ना. किमान त्या राखीच्या नात्याचं पावित्र्य तरी जपलं जातंय. तुमच्या त्या गंडाबंधनाचं नंतर काय होतं हे सगळ्या जगानं बघितलेलं आहे. असो, तो विषय वेगळा. आता सध्या तुमचा पोटशूळ काय आहे नेमका हे तुम्हालाच समजलं पाहिजे. तुमचं म्हणणं असं आहे की जोरदार निषेध व्हायला हवा वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे ना. तर हे जे सेना भवनासमोर निषेध नोंदवण्यासाठी यांचे म्हणजे उबाठा गटाचे शिळे वडापाव सैनिक जमलेले होते, जे स्वतःला आंदोलक म्हणवत होते, त्या आंदोलकांपैकी किती जणांच्या हातात दिशा सलियानला न्याय मिळावा अशी पाटी होती? न्याय मागायची सुरुवात करायची असेल तर मग सुरुवात तिथूनच करूया ना. यावर उस्मान मियाँ काही बोलले का? नाही. दिशा सलियान प्रकरणावर उस्मान मियाँ आजपर्यंत एक शब्दही बोललेले नाहीत. बोललेले असतील तर दाखवून द्या. निषेध नोंदवणाऱ्या या आंदोलनकर्त्यांपैकी काही जणांच्या हातामध्ये जरी दिशा सलियानला न्याय मिळावा अशी पाटी असती ना, तर आतापर्यंत हे बाप लेक अर्धमेले झाले असते. उस्मान मियांचं दुखणं काय आहे तर महाराष्ट्रातल्या अनेक भगिनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हातावर राखी बांधत आहेत आणि एकनाथजी शिंदे सुद्धा त्यांना वचन देत आहेत की तुमचं रक्षण होईल. हा eknath shinde नावाचा भाऊ खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, तेही राखी पौर्णिमेच्या अगोदर. जे शब्द दिले होते, जे वचन दिलं होतं ते पूर्ण केलेलं आहे आणि म्हणूनच हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातल्या अनेक भगिनी eknath shinde यांच्या हातावर राख्या बांधत आहेत. उस्मान मियांच्या नशिबामध्ये हा आदर, हे प्रेम, हे आपलेपण अजिबातच नाहीये. त्यामुळे त्यांच्या पोटात दुखणं साहजिकच आहे. दोन दिवसांपूर्वी उस्मान मियाँ आणि त्यांचं लेकरू खूप उत्साहामध्ये ओरडत होते, चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद करून टाका. mumbai उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलं, असा बंद वगैरे काहीही करता येणार नाही, जर केला तर राज्य सरकार तुमच्यावर कठोर कारवाई करायला मोकळं आहे. याच्यावर उस्मान मियाँ काय म्हणतात, आम्हाला mumbai उच्च न्यायालयाचा हा निर्णय अजिबात मान्य नाही. अरे मान्य नाही तर मग जाना सुप्रीम कोर्टामध्ये लढा ना, याचिका दाखल करा एक की आम्हाला mumbai उच्च न्यायालयाचा निर्णय मान्य नाहीये, त्याच्या विरोधामध्ये आमची ही जनहित याचिका आहे, ही दाखल करून घ्या, काहीही करा तिकडं, पण आम्हाला महाराष्ट्र बंद करू द्या. जायचं असतं की सुप्रीम कोर्टामध्ये, पण तुम्ही जाणार नाही, कारण तुम्हाला सुद्धा माहीत आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहात तेव्हा तेव्हा तुम्हाला तोंड घशीच पडावं लागलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाकडून धडाधड धडाधड तुमच्या थुतरीत थापडा बसलेले आहेत. उस्मान मियाचं आपलं भलतंच काहीतरी असतं. निवडणूक आयोगानं एखादा निकाल दिला, आम्हाला हा मान्य नाही. mumbai उच्च न्यायालयाने एखादा निकाल दिला, आम्हाला हे मान्य नाही. सर्वोच्च न्यायालयाने एखादा निकाल दिला, आम्हाला हे मान्य नाही. पण यांचा अट्टाहास असा आहे की हे जे बोलतील ते सर्व मान्य असावं. असं कसं होऊ शकतं? बरं, यांनी आणि यांच्या सोबतच्या लोकांनी आज दिवसभर काय थेरं केली तर तोंडाला काळ्या पट्ट्या लावून घेतलेल्या होत्या. काही जणांना मनापासून असं वाटलं असेल की इथून पुढे काही महिने यांनी यांच्या तोंडावरच्या ह्या पट्ट्या अजिबातच काढू नयेत, किमान महाराष्ट्राच्या जनतेला तेवढंच सुख लाभेल, कारण तोंडावरची पट्टी काढली की बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही, हेच ऐकायला मिळतं. या पट्ट्या जर अजून काही दिवस तोंडावर तशाच ठेवल्या तर किमान पुढचे काही दिवस तरी जनतेला हे ऐकावं लागणार नाही, जनतेला हे ऐकण्यापासून सुटका मिळेल, याचा तरी थोडासा विचार करायला पाहिजे होता आणि त्या तोंडाला लावलेल्या पट्ट्या तशाच ठेवायला पाहिजे होत्या. mumbai उच्च न्यायालयाने यांना जी चपराक लगावली त्याच्यामुळे यांचा चांगलाच जळफळाट झाला. यांना जर महाराष्ट्र बंद करायचा होता तर यांना इतकी बोंबाबोंब करायची गरज तरी काय होती? यांनी सरळ महाराष्ट्र बंद करून दाखवायला पाहिजे होता ना. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या एका शब्दावर फक्त मुंबईच नाही महाराष्ट्र बंद होत होता हे त्यांनी अनेक वेळा सिद्ध करून दाखवलेलं आहे, अख्ख्या जगानं अनुभवलेलं आहे. अहो तुम्ही आठ दिवस कोकलत होते महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद सोडा, तुम्हाला तुम्ही जिथे राहता ना ते साधं कलानगर सुद्धा बंद नाही करता आलं हो. यावरूनच तुम्हाला तुमची पात्रता समजून यायला पाहिजे होती. तुम्ही स्वतःला बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून मिरवता, मात्र बाळासाहेबांच्या विचारांचा, त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीचा त्यांच्या हिंदू धर्माशी असलेल्या एकनिष्ठतेचा वारसा तरी तुम्ही चालवत आहात का याचा तरी थोडासा विचार करायला पाहिजे आणि मग जनतेसमोर यायला पाहिजे की मी बाळासाहेबांचा मुलगा आहे म्हणून. मात्र तुम्ही रडीचा डाव खेळता तो कशासाठी की बघा बघा मी बाळासाहेबांचा मुलगा आहे हो, आणि तरी सुद्धा माझ्यासोबत काय अन्याय झालाय हे तुम्हीच बघा आणि कृपा करून आता मला मतदान करा. सहानुभूतीची भीक मागण्यापलीकडे तुम्ही काहीही करत नाही. मात्र तुम्हाला हे कळत नाही की ही भीक मागत असताना तुम्ही तुमच्याच आभाळापेक्षाही मोठ्या असलेल्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे या आपल्या पित्याचे नाव धुळीत मिळवत आहात. तुम्ही त्यांच्या कार्यकर्तृत्वालाच स्वतःच कमी करत आहात. काय तर म्हणे पंचवीस वर्ष SHIVSENA भाजपसोबत युतीमध्ये सडली म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांना अजिबातच काही कळत नव्हतं असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तुम्हाला बाळासाहेबांपेक्षा जास्त कळतं असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आपण काय बोलतोय आणि आपल्या बोलण्यामुळे आपल्याच पित्याचा अपमान होतोय का एवढं तरी भान कृपया असू द्या. लांड्या पॅन्टीच्या नादापायी तुमचं लंगोट सुटलं हो, आणि तरीही तुम्ही अजूनही म्हणता की आमचं हिंदुत्व ह्याव न आमचं हिंदुत्व त्याव. काय आहे तुमचं हिंदुत्व? तुमच्या सभेमध्ये टिपू सुलतानच्या नावाचा जयघोष होतो हे तुमचं हिंदुत्व आहे का? उस्मान मियांना हिंदुत्व म्हणजे काय हे तरी माहीत आहे का? काळजी करू नका उस्मान मिया, हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू संस्कृती, हिंदू संस्कार यांवर आधारित एक खणखणीत नवीन यूट्यूब चॅनल आम्ही लवकरच प्रपंच परिवाराच्या सेवेमध्ये सादर करणार आहोत. तुम्ही सुद्धा ते चॅनल आवर्जून बघा. खात्री आहे आम्हाला तुमच्या सुद्धा डोक्यात प्रकाश पडेल आणि तुम्हाला सुद्धा हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू संस्कार, हिंदू शास्त्र यांबद्दल जे फालतू प्रश्न पडतात ना ते नंतर पडणार नाहीत. स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या उस्मान मियांनी कधीतरी अंधारेबाईंना प्रश्न केला का, आई बसली म्हणजे तुला काय म्हणायचं होतं ते? नाही ना. आमच्यात नवरात्रामध्ये घट बसतात आणि त्यालाच अंधारेबाई आई बसली आई बसली असं म्हणून हिणवत होती. मात्र घट बसणे म्हणजे नेमकं काय आहे, त्यामागे काय शास्त्र आहे याचा सुद्धा उलगडा आम्ही त्या चॅनलद्वारे नक्कीच करणार आहोत. तेव्हा मित्रांनो, आपल्या पूर्ण मित्रपरिवारामध्ये त्या चॅनलचा जास्तीत जास्त प्रसार आणि प्रचार करा. लवकरच आम्ही ते चॅनल तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहोत. तूर्तास उस्मान मियाबद्दल दोन शब्द नक्कीच कमेंट बॉक्समध्ये होऊन जाऊ द्या मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातल्या असंख्य बहिणींनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मनगटावर राखी बांधली तेव्हा तेव्हा कदाचित उस्मान मियांना आपला गळा आवळला जातोय की काय, आपला गळा दाबला जातोय की काय असा भासही झाला असेल. कारण इकडे ती भावा बहिणीच्या नात्याची गाठ जितकी घट्ट होत जात होती तितक्याच जोऱ्याने कोणी आपला गळा दाबतोय की काय असा त्यांना भास होत असावा कदाचित तेव्हा, आणि म्हणूनच त्यांना जास्त दुखत असावं. आणि त्या दुखण्यातूनच uddhav thackeray असं बोलून गेले की एकीकडे राज्यामध्ये महिलांवर अन्याय अत्याचार होत असताना एक कंस मामा राखी पौर्णिमा साजरी करत फिरतोय. मात्र उस्मान मियांचे गंडाबंधन आणि एकनाथ शिंदेंचे रक्षाबंधन यामध्ये खूप फरक आहे हे अख्ख्या जगाला कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे उस्मान मियां, तुम्ही कितीही आता आटापिटा केला तरी या तमाम बहिणींचं प्रेम पुन्हा एकदा तुमच्या नशिबामध्ये तुम्हाला कधीच मिळणार नाही, कारण त्या बहिणींना सुद्धा कळून चुकलेलं आहे की तुम्ही भावा बहिणीच्या पवित्र नात्याची सुद्धा खिल्ली उडवता, टर उडवता. तुम्ही ह्याला त्याला उपऱ्याला तुमच्या मदरशावर बोलवून गंडाबंधनच साजरं करा. मित्रांनो, उस्मान मियांच्या गंडाबंधनाबद्दलही दोन शब्द बोलायचे असतील तर कमेंटमध्ये नक्कीच बोला बरं का. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा एकदा सांगतो आहोत, हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू संस्कार, हिंदू संस्कृती यांवर आधारित एक खूप छान नवीन यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेमध्ये लवकरच सादर करणार आहोत. त्याला सुद्धा भरपूर आशीर्वाद द्या, पाठिंबा द्या, प्रेम द्या. आपल्या घरातल्या लहानग्यांना सुद्धा ते चॅनल आवर्जून दाखवा. मित्रांनो, आपला धर्म आणि आपली संस्कृती टिकवणं, तिचं जतन करणं आणि ती वाढवणं, ती पुढच्या पिढीपर्यंत नेणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे असं समजून आमच्या या उपक्रमाला नक्कीच साथ द्या. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, भारत माता की जय, जय श्रीराम.